स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारनं ब्राह्मण समाजासाठी एक विशेष योजना लागू केली. विशेष म्हणजे ब्राह्मण समाजासाठी घोषित झालेली ही वैयक्तिक आर्थिक लाभाची पहिलीच योजना आहे. प्रतिवर्षी 50 लाभार्थींना वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेचा लाभ मिळणार आहे. 15 लाखापर्यंतच्या कर्जाचे आणि व्याजाचे हप्ते वेळेवर भरल्यास बँकेकडे भरलेल्या व्याजाची रक्कम देखील दरमहा लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आता या योजनेचा लाभ नेमका कोणाला मिळणार आहे थोडक्यात समजून घेऊया. राज्यातील ब्राह्मण समाजासाठी प्रथमच स्वतंत्र आर्थिक लाभ योजनेची घोषणा करण्यात आली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटांसाठी असलेले 10% आरक्षण या योजनेत समाविष्ट नसून राजपूत आणि आर्य वैश्य समुदायांसाठी अशीच स्वतंत्र योजना लागू करण्यात आली आहे. लाभार्थ्यांसाठी अटी व निकष काय आहेत पाहूया. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याचं वय 18 ते 45 वर्षे असावं, कर्ज खाते आधारशी संलग्न असावे, वेब पोर्टलवर नोंदणी आणि ऑनलाईन अर्ज अनिवार्य आहेत. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपर्यंत असावं. दिव्यांगांसाठी मान्यताप्राप्त प्रमाणपत्र आवश्यक आहे. अर्जदार कोणत्याही बँकेचा थकबाकीदार नसावा. कर्ज प्रकरण राष्ट्रीयकृत खासगी सहकारी बँकेतून मंजूर झालेले असावे. एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीस एकदाच लाभ मिळणार आहे. कर्जफेड नियमित असणे आवश्यक असणार आहे. उद्योग सुरू असल्याचे 2 फोटो आणि पुरावे व्याज परतावा मागणीच्या वेळी अपलोड करणं आवश्यक असणार आहे. इतर सहकारी महामंडळांकडून समान लाभ घेतलेला नसावा. बँक खाता PFMS किंवा तत्सम प्रणालीशी सुसंगत असावा. आता योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहेत पाहूया. ब्राह्मण, राजपूत किंवा आर्यवैश्य समाजाचे प्रमाणपत्र, वार्षिक उत्पन्नाचा दाखला, व्यवसायासाठी आवश्यक असल्यास प्राधिकरणाचे आदेश, महाराष्ट्रातील रहिवासाचा पुरावा, उद्योगाचं स्थान दर्शवणारा पुरावा पाहिजे. बँक खात्याची माहिती, पॅन संलग्न असावं, कर्ज मंजुरीची प्रत पाहिजे.